सद्भाव, संस्कार, संयम आणि सर्मपण हा विवाह संस्थेचा महत्त्वपूर्ण गाभा असल्याचं प्रतिपादन श्रीकांत महाराज आरोळेकर यांनी जुळे सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानात केलं.
सकल ब्राह्मण महिला मेळावा कौस्तुभ ब्राह्मण वधूवर मंडळाच्या वतीनं घटस्फोटित दोन हजार पंचवीस अंकाचं प्रकाशन तसंच जुळे सोलापुरातील कर्तृत्ववान महिलांचा महिला रत्न सन्मान चिन्ह देऊन भारती विद्यापीठानजीकच्या मांगल्य मंगल कार्यालयात गौरव करण्यात आला. हा सन्मान श्रीकांत महाराज आरोळे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सहयोग ब्राह्मण संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत कुलकर्णी यांनी श्रीकांत महाराज आरोळे यांचा पगडी, शाल, सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. यावेळी ब्रह्मगर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष विक्रम ढोंसळे, कौस्तुभ ब्राह्मण वधूवर मंडळाचे अध्यक्ष तथा पत्रकार रवींद्र नाशिककर, महिला समन्वयिका ॲडव्होकेट शर्वरी रानडे यांची प्रमुख उपस्थिती होती. विवाह समस्या काल, आज आणि उद्या या विषयावर व्याख्यानरूपी विचार व्यक्त करताना श्रीकांत महाराज आरोळे म्हणाले की, आई वडिलांनी ठरवलेले विवाह हे प्रमाण मानले पाहिजेत, परंतु सध्याच्या काळात असं होताना दिसून येत नाही. मुलं आणि मुलींनी ठरवलेले लग्न आई वडील लावून देतात. कोणत्याही मुलामुलींच्या बाबतीत आई वडील चुकीचे निर्णय घेत नसतात. पुढचा संसार सुखाचा, समाधानाचा होणार असेल तर शेतकरी, उद्योगपती, पुरोहित जोडीदार निवडण्यात काय हरकत, असा सवालही श्रीकांत महाराज आरोळे यांनी आपल्या व्याख्यानातून केला. श्रीकांत महाराज आरोळे यांनी आपल्या चौफेर प्रबोधनातून श्रोत्यांना जवळपास दीड तास मंत्रमुग्ध करत विचार मांडले. जुळे सोलापुरातील महिला रत्न पुरस्कार अनिता कुलकर्णी, नमिता थिटे, ॲडव्होकेट शर्वरी रानडे, श्रुती बागेवाडी, शुभदा देशपांडे, स्मिता देशपांडे, माधुरी तांदळे, शैलजा देशपांडे, हेमा चिंचोळकर, प्रियांका पेठे, प्रिया कुंभकोणी, अनुजा कुलकर्णी यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय कुलकर्णी, सुशांत कुलकर्णी, प्रकाश दिवाणजी, उन्मेष कुलकर्णी, विनायक फलटणकर, पंकज कुलकर्णी, प्रसाद कुलकर्णी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सीमा कुलकर्णी यांनी तर आभार प्रदर्शन महिला समन्वयिका ॲडव्होकेट शर्वरी रानडे यांनी केलं. यावेळी सर्व समाज बांधव बहुसंख्येनं उपस्थित होते.